सुकवेल परिसरात पोषण महा अभियानद्वारे आरोग्य जागरूकतेचा संदेश. भारत सरकारच्या पोषण महा अभियान अंतर्गत नवापूर तालुक्यातील सुकवेल, उमराण आणि आमसुर्णवेल परिसरात पोषण आणि आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमाद्वारे महिलांमध्ये, किशोरवयीन मुलींमध्ये तसेच ग्रामस्थांमध्ये निरोगी जीवनशैली आणि संतुलित आहाराबाबत जागृती निर्माण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच पंकज वळवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा अध्यक्ष श्रीमती रजनी नाईक उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना श्रीमती नाईक म्हणाल्या की, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींनी पौष्टिक आहार, स्वच्छता आणि लसीकरणाकडे विशेष लक्ष दिल्यास अनेक आजार टाळता येऊ शकतात. आरोग्यदायी समाजासाठी महिलांचे सशक्त आरोग्य हेच पाया आहे. विविध बीटच्या सुपरवायझर मॅडमनी आपल्या मार्गदर्शनातून अभियानाचे उद्दिष्टे आणि त्यांची अंमलबजावणी याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी पोषण आहाराचे प्रकार, स्वच्छता पद्धती आणि ॲनिमिया प्रतिबंधक उपाय यावरही मार्गदर्शन केले. या अभियानाद्वारे गावांमध्ये पोषणविषयक खेळ, प्रश्नमंजुषा, आरोग्य सल्ला सत्रे आणि लसीकरण जनजागृती मोहीम राबविण्यात आली. ग्रामस्थ, महिला बचत गट आणि अंगणवाडी सेविका यांचा कार्यक्रमात सक्रिय सहभाग होता. या उपक्रमामुळे सुकवेल परिसरात आरोग्य आणि पोषणाबाबत जनतेत सकारात्मक बदल घडून येत असून महिलांमध्ये स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याबाबत सजगता वाढताना दिसत आहे.
आणि एकदम हुशार उपजीन, कलेक्टर, इंजिनियर एकी उपजी. पण आपू पेले ने जर इहाने खादपात देदी तर म्हणजे आपू पोयरे शरीर हारो रेनारो, आरोग्य हारो रेनारो. तिया खातर आज रानभाज्या या प्रदर्शन य मॅडम आहे लेदो, तिया उद्घाटन मा हस्ते केयो, तियाबद्दल आय आभारी हाय. आणि ई संकल्पना, अंगणवाडी संकल्पना जहाँ माजी मंत्री स्वरूप सिंह नाईक साहेब आथो, आपने बोठान मालूम तो आव्या के है, मालूम है ने नाईक साहेब? आती तुम्हा ठाक्याच रिया तिया लखू है. हा, ओखू त्याने. हा, आती तिया टाइमाले अंगणवाड्या उपजुल्या, जहाँ काँग्रेस पक्ष म्हणजे माता मृत्यू, बाल मृत्यू एकी वाद आपू देशामाथो, तिया खातोर ई अंगणवाडी संकल्पना ए चालू केया. आणि आज म्हणजे खूप ठिकाणी एक एक गावात बेन बेन तीन तीन एकी अंगणवाडी हाय. ता आम्ही म्हणजे पोयरा आरोग्य म्हणजे हारो रहे आणि ते म्हणजे तिया शरीर म्हणजे तंदुरुस्त आम्ही देखाते हैं पोयरे.
मा टायमाले आई जिल्हा परिषद परिषद अध्यक्ष आथी तहा मोबाईल आणलाय तेव्हा झाले ते ना.
दिनेश खैरनार, NazarBaaz News, Navapur.